अप्पर तहसीलदारांकडे पृथ्वीराज पाटील फाउंडेशन ची मागणी सांगली शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील प्रतिनिधी महाराष्ट्र राज्य हारून नालबंद सांगली दिनांक महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीचा शासन निर्णय काढला आहे तथापि बऱ्याच वेळा असे शासन निर्णय पारित होतात परंतु प्रशासकीय स्तरावर तातडीने अंमलबजावणी होत नाही अशा योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक दाखले देण्यास टाळाटाळ केली जाते विशेष करून महिलांना दाद दिली जात नाही हा प्रकार या योजनेबाबत घडू नये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा वरहिवासी डोमेसेल हे अत्यंत महत्वाचे आहे तरी अप्पर तहसीलदारांनी सरकारी नियमानुसार आकारणी करून असे दाखले तातडीने द्यावे या प्रकरणी लाडक्या बहिणींचे आर्थिक शोषण होऊ नये व त्या लाभापासून वंचित राहू नयेत याची काटेकोर दक्षता घ्यावी असे आदेश सेतू सेवा सुविधा केंद्रास द्यावेत मागणी पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम यांनी सांगलीच्या अप्पर तहसीलदार आश्विनी वरुटे यांच्याकडे समक्ष भेट देऊन निवेदनाद्वारे केली आहे यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम शीतल सदलगे अल्ताफ पेंढारी महावीर पाटील नाना घोरपडे आशाताई पाटील कविता बोंद्रे आशिष चौधरी मारुती देवकर रशांत देश्मुक, प्रशांत अहिवळे राजेंद्र कांबळे अज्ज देशमुख प्रशांत देशमुख व फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद